लातूरच्या जळकोट तालुक्यातील डोंगरगाव येथील दलित समाजाने घरकुल योजनेच्या मागणीसाठी पंचायत समिती प्रशासनाच्या विरोधात 2 जून रोजी जलसमाधी आंदोलन करण्याचा निर्णय घेतला होता. त्या संदर्भात आज तहसील कार्यालयात बैठक झाली. या बैठकीमध्ये नेमकं काय ठरलं, आपल्यासोबत आंदोलनकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या बैठकीमध्ये नेमका काय निर्णय झाला, उद्या आंदोलन होणार किंवा नाही. काय सांगाल मला, काय मागणी होती, कशासाठी जलसमाधीचा तुम्ही निर्णय घेतला होता आणि आजच्या बैठकीमध्ये काय झालं?
गेल्या 4 ते 4.5 वर्षापासून डोंगरगाव येथील दलित समाजाला विविध शासकीय योजना आणि रमाई आवास योजना यापासून वंचित ठेवण्यात आलेले होते. त्या संदर्भामध्ये आम्ही वारंवार BDO, गटविकास अधिकारी जळकोट, सरपंच तथा लातूर जिल्ह्यातील जिल्हाधिकारी, कार्यकारी अधिकारी, उपकार्यकारी अधिकारी या सगळ्यांना आम्ही निवेदन दिलेलं होतं. परंतु या संदर्भात आज पावेतो कुठलीही कार्यवाही झालेली नव्हती आणि म्हणून समस्त डोंगरगावातील दलित समाज बांधवांनी असा निर्णय घेतलेला होता की येत्या 2 तारखेला अर्थात उद्याच जलसमाधी आंदोलन घ्यायचं आणि शासनाकडे पाठपुरावा करून प्रशासनाचा निषेध करून या सगळ्या गोष्टी मान्य करून घ्यायचं असं ठरलेलं होतं. तथापि त्या अनुषंगानं आज तहसीलदार साहेबांनी आम्हाला बैठकीसाठी यावर तोडगा काहीतरी काढूया म्हणून पाचारण केलं. त्या संदर्भात आम्ही सर्व आंदोलक, पत्रकार बंधू, आम्ही सर्वजण इथे येऊन उपस्थित झालो आणि या ठिकाणी अशा पद्धतीनं मार्ग काढण्यात आलेला आहे की घरकुलच्या संदर्भामध्ये रमाई आवास योजना या संदर्भात घरकुल देत असताना त्यांनी जे निकष ठरवलेले होते त्या निकषांपैकी कबाले देणं हा एक निकष होता किंवा शेतकऱ्यांची जमीन आहे हा एक निकष होता. हे सगळे निकष बाजूला सारून ज्यांना घर नाही, ज्यांच्याकडे जागा नाही अशांनाही तात्काळ घरकुल देण्यात यावेत अशा संदर्भात त्यांनी निर्णय घेतला. या निर्णयाचं आम्ही स्वागत करत आहोत आणि पुढील 2 दिवसामध्ये या संदर्भात आम्ही तात्काळ कारवाई करू अशा पद्धतीचा आदेश त्यांनी गटविकास अधिकारी यांना काढलेला आहे आणि तो आदेश पाहून आम्ही हा निर्णय 2 दिवसापुरता तात्पुरता आम्ही स्थगित केलेला आहे. कदाचित 2 दिवसानंतर या निर्णयाची अंमलबजावणी जर नाही झाली तर पुन्हा आम्ही अशा पद्धतीचं जलसमाधी आंदोलन पुन्हा ठामपणानं करणार आहोत.
या योजनेमध्ये नेमकी अडचण काय होती?
या संदर्भामध्ये नवी आबादी, नवीन वसाहत दलित बांधवाची जी आहे त्या ठिकाणी काही रस्त्यांवरती अतिक्रमण झालेलं होतं आणि त्या रस्त्याच्या अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये जे तक्रार अर्ज आलेले होते त्या संदर्भात हे प्रकरण काहीही गरज नसताना गटविकास अधिकारी यांनी वेठीस धरून घरकुलं त्यांनी दिलेली नव्हती. यावर तहसीलदार साहेबांनी मार्गदर्शन केलं आणि त्यावर तोडगा असा काढला की अतिक्रमण हा विषय स्वतंत्र आहे आणि रमाई आवास योजना आणि शासकीय विविध विविध शासकीय योजना हा विषय वेगळा आहे आणि म्हणून या वस्तीतील समस्त नागरिकांना ज्या काही मूलभूत गरजा आहेत, ज्या काही मूलभूत आवश्यक असलेल्या बाबी आहेत त्या बाबी यांना तात्काळ देण्यात याव्यात अशा पद्धतीचे निर्देश त्यांनी आज या ठिकाणी संबंधित बैठकीमध्ये संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहेत.
आपल्याला लेखी काय दिलं?
लेखी त्यांनी असं सांगितलेलं आहे की ज्या लाभार्थ्याकडे नमुना नंबर 8 आहे किंवा वाटप आदेश आहेत, तसेच त्या पद्धतीनं बक्षीसपत्र असेल, दानपत्र असेल, किंबहुना ग्रामपंचायतकडे नोंद असलेलं कुठलंही कागदपत्र जर असतील तर त्या अनुषंगानं ती कागदपत्र तपासून त्यांना घरकुल ताबडतोब देण्यात यावीत.
तुम्ही आज दिलेल्या या बैठकीतून जो तोडगा निघाला यावर समाधान आहात?
निश्चितच नाही. जोपर्यंत या प्रक्रियेची अंमलबजावणी होणार नाही तोपर्यंत आम्ही आमच्या निर्णयावर ठाम आहोत. केवळ फक्त पुढील 2 दिवसासाठी त्यांनी सांगितल्याप्रमाणे माननीय तहसीलदार साहेबांच्या आदेशांचा मान राखून आम्ही 2 दिवसापुरतं हे आंदोलन स्थगित केलेलं आहे.
एकूणच जर पाहिलं तर आपण पाहू शकतो या ठिकाणी अनेक महिला देखील या बैठकीला उपस्थित होत्या. डोंगरगावमध्ये अनेक दिवसापासून दलित समाजाला विविध योजनेचा लाभ मिळत नव्हता, यासाठी डोंगरगावकरांनी या आंदोलनाचा पवित्रा घेतला होता. मात्र आज तहसील कार्यालय येथे झालेल्या बैठकीमध्ये कुठतरी या आंदोलनाचा तोडगा निघाल्याचं ते सांगत आहेत आणि तहसीलदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या आदेशाचं पालन करीत या आंदोलनकर्त्यांनी तात्पुरतं तरी हे जलसमाधीचं आंदोलन माघार घेतलं असल्याचं त्यांनी आपल्याशी बोलताना सांगितलं आहे. Rajendra Dhulshette, RRD news Marathi, Jalkot, Latur.